नमस्कार मंडळी, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, जिल्हा परिषद मार्फत जे काही पॉवर विडर पुरवलं जातं, तर या योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज तुम्ही कशा प्रकारे करू शकता याची ऑनलाईन प्रोसेस आपण स्टेप बाय स्टेप या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु मंडळी, अशाच प्रकारच्या ज्या काही जिल्हा परिषदच्या योजना असतील किंवा इतर शासकीय योजना असतील किंवा इतर योजना असतील यांचं महत्त्वपूर्ण असं ऑनलाईन अर्ज करण्याच्या प्रक्रियेचे व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर मंडळी, अशाच प्रकारचे अपडेट्स मिळवण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण व्हिडिओज काही सेकंदामध्ये नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. तर मंडळी, जास्त वेळ न घालवता चला पाहूया तुम्ही कशा प्रकारे पॉवर विडरसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिली जाईल, त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचे. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक इंटरफेस ओपन होईल. परंतु इथे आपण सध्या सातारा जिल्हा परिषदचा जो काही वेबसाईट आहे ती वेबसाईट ओपन केलेली आहे. तर येथे प्रत्येक जिल्हा परिषदसाठी वेगवेगळ्या प्रकारची जी काही वेबसाईट आहे ती उपलब्ध करण्यात आलेली आहे. परंतु काही जिल्हा परिषदेत अशा जिल्हा परिषदसाठी वेबसाईट अजूनही उपलब्ध नाहीये, ते ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. तर ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी दोन्हीसाठी जे काही माहिती भरायची ती सारखीच आहे. तर त्यासाठी आणि ज्यासाठी वेगवेगळे वेब पोर्टल जरी असले तरी सर्वांसाठी जी काही माहिती भरायची आहे वेब पोर्टलवर तर ती माहिती सारखीच आहे. तर मंडळी, चला पाहूयात कशा प्रकारे ऑनलाईन अर्ज करायचे आहे. तर पोर्टलवर आल्यानंतर, वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक इंटरफेस दिसेल. अशा प्रकारे जो काही पेज दिसल्यानंतर तुम्हाला इथे पाहायचे लाभार्थी लॉग इन. तर लाभार्थी लॉग इन पाहिल्यानंतर तुम्हाला इथे खाली दोन ऑप्शन आहे, मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड. तर ज्यांनी अगोदर नोंदणी केलेली असेल त्यांच्याकडे मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड असेल, ज्यांनी लाभार्थी नोंदणी नसेल केली त्यांच्यावर नसेल. तर ज्यांनी लाभार्थी नोंदणी केलेली नसेल त्यांना काय करायचे, इथे खाली नवीन लाभार्थी नोंदणी यावर क्लिक करायचे. तर यासाठीचा व्हिडिओ आपण बनवलाय, लाभार्थी नोंदणी कसे करायचा. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये आणि I button मध्ये लिंक दिली जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही लाभार्थी नोंदणी कशा प्रकारे करू शकता याची माहिती दिलेली आहे. जर लाभार्थी नोंदणी करून झाल्यानंतर व ज्यांनी लाभार्थी नोंदणी केले त्यानंतर त्यांना मोबाईल क्रमांक आणि येथे पासवर्ड टाकायचे. ते दोन्ही टाकून झाल्यानंतर तुम्हाला लॉग इन वर क्लिक करायचे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक नेक्स्ट इंटरफेस ओपन होईल, नेक्स्ट पेज ओपन होईल. नेक्स्ट पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे कृषी विभागामध्ये 2 नंबरचा ऑप्शन दिसेल, पॉवर विडर अनुदान. तर पॉवर विडर अनुदान हा ऑप्शन दिसल्यानंतर तुम्हाला इथे अंतिम मुदत 15/6/2025 दिसणार आहे. तर 15/6/2025 पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये जर तारीख वाढली तर चांगली गोष्ट आहे, पण सध्या तरी 15/6/2025 पर्यंत अर्ज करण्याची प्रक्रिया इथे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पॉवर विडर अनुदानवर क्लिक करायचे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट वेबसाईट आहे, नेक्स्ट पेज आहे, तो नेक्स्ट पेज ओपन होईल. नेक्स्ट पेज ओपन झाल्यानंतर तुम्ही जी काही माहिती भरलेली असेल लाभार्थी नोंदणीसाठी, ती लाभार्थी नोंदणीची माहिती तुम्हाला इथे दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला पेज स्क्रोल करायचे. पेज स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला जी महत्वाची माहिती, ती महत्वाची माहिती इथे भरायची आहे. तर आपण माहिती कशी प्रकारे भरायची ते पाहूया. सर्वप्रथम इथे 9 नंबरला लाभार्थी धारण क्षेत्र असणार आहे. तर जे तुमचे जमीनचे क्षेत्र असणार आहे ते जमीनचे क्षेत्र तुम्हाला इथे लाभार्थी धारण क्षेत्रामध्ये टाकायचे. त्याच्यानंतर 10 नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थीकडील सिंचन सुविधा. तुमच्याकडे पाण्याची सुविधा कोणती आहे, विहीर, कॅनॉल, पाझर तलाव, नदी, इतर जे काही असेल ते तुम्हाला इथे सिंचन सुविधा निवडामध्ये सिलेक्ट करून सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला 11 नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थीकडे असणारे सिंचन साहित्य. तर यामध्ये विद्युत पंप संच आणि इंजिन जे काही असणार आहे दोन्हीपैकी, तर इथे सिंचन साहित्यामध्ये निवडामध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचे, तुमच्यावर जे अवेलेबल असेल ते. त्याच्यानंतर तुम्हाला इथे लाभार्थीकडे असणारी जनावरांची संख्या, तुमच्याकडे जे काही जनावरांची संख्या असणार आहे ती जनावरांची संख्या टाकायची असेल तर टाकायचे, नसेल तर 0 टाकून द्यायचे. त्याच्यानंतर 13 नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थीकडे विद्युत कनेक्शन आहे नाही, जर असेल तर हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवर क्लिक करायचे. जर असल्यास तर तुमच्याकडे जर हायवर क्लिक केलास तर असल्यास विद्युत कनेक्शन निवडा. तर तुमच्याकडे विद्युत कनेक्शन कोणता आहे, सिंगल फेज आहे, थ्री फेज आहे, ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे, नसेल तर नाहीवरच क्लिक ठेवायचे. त्याच्यानंतर महत्वाचं इथे अपलोड कागदपत्रे, जे काही कागदपत्रे तुम्ही अपलोड करणार आहेत त्यांची साईज आहे ती 2 MB पेक्षा कमी असायला पाहिजे. तर त्यानंतर इथे 14 नंबरचा ऑप्शन आहे शेतीचा आठव उतारा अपलोड करा. आठव उतारा मागील 3 महिन्यातील असावा, म्हणजे जो काही या 3 महिन्यामधील तुमच्याकडे जो काही आठव उतारा आहे तो असला पाहिजे. नसेल तर तुम्ही नवीन डाउनलोड करून तुम्ही अपलोड करू शकता किंवा तहसील करून घेऊ शकता, तलाट्या करून तो तुम्ही घेऊ शकता. तर तुमचा जो काही शेतीचा आठव उतारा आहे तो यामध्ये तुम्हाला अपलोड करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला 15 नंबरचा ऑप्शन आहे छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र अपलोड करा. तर इथे उजव्या साईडला पाहू शकता छोट्या कुटुंबांचे प्रतिज्ञापत्र डाउनलोड करा, यावर क्लिक करायचे. यावर क्लिक करून तुम्हाला ते प्रतिज्ञापत्र डाउनलोड करायचे. ते डाउनलोड करून झाल्यानंतर तुम्हाला एखाद्या सायबरमध्ये किंवा झेरॉक्स सेंटरमध्ये जायचे आणि तुम्हाला ते प्रतिज्ञापत्राची प्रिंट काढायची आहे. ती प्रिंट काढून झाल्यानंतर तुम्हाला त्यातली माहिती भरायची आहे. माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला इथे स्कॅन करून अपलोड करायचे.
त्याच्यानंतर तुम्हाला इथे खाली एक ऑप्शन येईल टिक करण्यासाठी ऑप्शन, तर त्या टिकवर क्लिक करायचे. टिकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खाली अर्ज पाठवा असा ऑप्शन असणार आहे, तर अर्ज पाठवावर क्लिक करायचे. अर्ज पाठवावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक वरती पॉपअप येईल, तुम्ही जे काही माहिती भरली ती माहिती जतन करण्यात आली आहे, सेव्ह करण्यात आलेली आहे. त्यानंतर ओकेवर क्लिक करायचे. ओकेवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली प्रिंट व्ह्यू वर क्लिक करायचे. प्रिंट व्ह्यू हा ऑप्शन आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्ही जे काही माहिती भरले त्याची PDF येईल आणि ती काही जी रिसिप्ट असणार ती रिसिप्ट तुम्हाला डाउनलोड करून सेव्ह करून ठेवायची. त्याच्यानंतर तुम्हाला जो काही तुम्ही अर्ज भरलाय त्याचा स्टेटस पाहण्यासाठी तुम्हाला इथे डाव्या साईडला पाहायचे, डाव्या साईडला अर्जाचा स्टेटस आहे, तर अर्जाचा स्टेटसवर क्लिक करायचे आणि क्लिक केल्यानंतर तुम्ही जी काही माहिती भरली त्यामध्ये तुमचा जे काही अर्ज फॉर्म अप्रूव्ह झालाय, रिजेक्ट झालाय किंवा अजून काही असेल ते तुम्हाला तिथे दिसून येईल. तर मंडळी अशा प्रकारे जो काही पॉवर विडरसाठी जिल्हा परिषद मार्फत तुम्हाला जे काही अनुदान दिलं जातं तर त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया तुम्ही पाहिली असेल. तर अशाच प्रकारचे जे काही प्रक्रिया आहेत, जे काही ऑनलाईन योजना आहेत, तर त्यांची ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी काही प्रक्रिया आपल्या चॅनलवरती आपण अगदी प्रत्येक वेळेस घेऊन असतो. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला जे काही इतर योजना असतील, शासकीय योजना असतील, जिल्हा परिषद योजना असतील किंवा इतर योजना असतील यांचे महत्त्वपूर्ण अपडेट्स किंवा ऑनलाईन प्रक्रिया हे तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहील. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायचे. तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.